कौठा नवीन नांदेड येथे दिनांक पंधरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान पार पडलेल्या सव्वीसव्या राज्यस्तरीय रस्सीखेच अजिंक्यपद क्रीडा स्पर्धेत बुटी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनींनी उत्तम कौशल्याचे प्रदर्शन करून दुसरा क्रमांक पटकावत रौप्य पदक जिंकले. या स्पर्धेत ज्युनियर, सिनियर महिला तसेच सब ज्युनियर मुलं मुलींचा समावेश होता. विविध जिल्ह्यातील नामांकित संघामध्ये बुटी पब्लिक स्कूलच्या विद्यार्थिनींनी प्रभावी खेळ सादर केला. पंधरा वर्षाखाली मुली तीनशे साठ किलो गट या संघात वैदेही राकड, मैत्री मेश्राम, त्रिशा मोदेकर, तनिषा मोदेकर, आरुषी निनावे, शर्वरी पुरी, श्रेया रामवंशी, श्रावणी सतावते, पिहू शाहू आणि मयुरी रामटेककर यांचा समावेश होता. या संघाची कर्णधार आरुषी निनावे होती. तेरा वर्षाखाली मुली तीनशे चाळीस किलो गट या गटातील संघामध्ये भाविका सोनवाने, मानवी सरोदे, कनिष्का यादव, शुभ्रा कांद्रीकर, समीक्षा मदनकर, संस्कृती माणिकपुरी आणि रिधिमा दांडगे यांचा समावेश होता. या संघाची कर्णधार मानवी सरोदे होती. या यशामध्ये शाळेचे क्रीडा शिक्षक अभिषेक चौरे सर यांचे मार्गदर्शन व विद्यार्थिनीची मेहनत, सराव मोलाचा ठरला. स्पर्धेदरम्यान उत्कृष्ट खेळाचे दर्शन घडवल्याबद्दल न्यायाधीशांनी संघाचे कौतुक केले व रौप्य पदकाने गौरव केला. शाळेच्या संस्थापिका कल्याणी बुटी मॅडम, संचालिका प्रीती बुटी मॅडम आणि मुख्याध्यापिका सौ अरुणा चौबे मॅडम यांनी या यशस्वी विद्यार्थिनीचे अभिनंदन करत भविष्यात आणखी मोठे यश मिळवण्याची प्रेरणा दिली. हा विजय बुटी पब्लिक स्कूलसाठी अभिमानास्पद असून विद्यार्थिनीच्या जिद्दीला व परिश्रमाला मिळालेला सन्मान आहे.